प्यादे पुढे करून देशमुखांनी कितीही पैसा, ताकद लावली तरी जिल्ह्यात तुमचा संभाजी रावत सर्वाधिक मतांनी निवडून येणार. माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर. निलंगा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही बाभळगाव विरुद्ध निलंगा असून त्यांना सत्ता असतानाही त्यांच्या मतदारसंघाचा विकास करता आला नाही.
कमी राहणार नाही, हे देखील आपण आम्ही त्याची ही व्यवस्था करायला सांगतो.
तो विकास आपण केला आहे. या निवडणुकीत देशमुख काही उमेदवार रूपी प्यादे पुढे करून आपणाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु निलंग्याच्या स्वाभिमानी जनतेच्या जीवावर देशमुखांनी कितीही पैसा व ताकद लावला तरी तुमचा संभाजीराव जिल्ह्यातील 6 मतदारसंघांपैकी सर्वाधिक मताने निवडून येणार, असे प्रतिपादन मसलगा येथील सभेत माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले आहे.
आणि प्रोत्साहन जे अनुदान आहे आणि विम्याचा विस्तार झालेला आहे, याच्यासाठी जे काही निधी लागणार आहे तोही निधी आम्ही वेगळ्या कोणत्या फंडमधून बघतो, त्याच्यातून आम्ही त्याची तरतूद करून या ठिकाणी तो निधी देण्याचा
दिनांक 2 सप्टेंबर रोजी माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या जनसन्मान पदयात्रेचा आजचा 10वा दिवस. शेंद, तासपूर, पाटी, मुगाव, पाटी, मसलगा, आनंदवाडी, गौर पदयात्रा निघाली होती.
कमी राहणार नाही, हे देखील आपण आम्ही त्याची ही व्यवस्था करायला सांगतो.
यावेळी लातूरच्या माजी नगरसेविका रागिणीताई यादव, निलंगा बाजार समितीचे गटनेते रोहित पाटील, सरचिटणीस संजय दोरवे, शेषेराव ममाळे, तालुकाध्यक्ष कुमोद लोभे, अनंतराव जावळे, दगडू साळुंके, गुडेराव जाधव, अशोक शिंदे, जनार्दन सोमवंशी, राजकुमार मोगरगे, सरपंच गणेश शेळके, उपसरपंच आशिष पाटील, माजी सरपंच रमेश पाटील, दिनकर पाटील उपस्थित होते.
आणि प्रोत्साहन जे अनुदान आहे आणि विम्याचा विस्तार झालेला आहे, याच्यासाठी जे काही निधी लागणार आहे तोही निधी आम्ही वेगळ्या कोणत्या फंडमधून बघतो, त्याच्यातून आम्ही त्याची तरतूद करून या ठिकाणी तो निधी देण्याचा
पुढे बोलताना माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर म्हणाले की बाभळगावच्या देशमुखांनी संकुचित वृत्तीने विकास फक्त बाभळगावपर्यंतच केला आहे.
कमी राहणार नाही, हे देखील आपण आम्ही त्याची ही व्यवस्था करायला सांगतो.
बाभळगावच्या पुढे निलंगाकडे विकास येऊ दिला नाही. आपण हा विकास निलंग्याकडे आणला व संपूर्ण जिल्ह्यात हायवे व रस्त्याच्या माध्यमातून विकास केला आहे.
आणि प्रोत्साहन जे अनुदान आहे आणि विम्याचा विस्तार झालेला आहे, याच्यासाठी जे काही निधी लागणार आहे तोही निधी आम्ही वेगळ्या कोणत्या फंडमधून बघतो, त्याच्यातून आम्ही त्याची तरतूद करून या ठिकाणी तो निधी देण्याचा
झाडे हे फळाचे, फुलाचे, सावलीचे असावे लागतात. फळ असणाऱ्या झाडालाच लोक दगड मारतात, त्याप्रमाणे काम करणाऱ्या माणसालाच बोलतात, परंतु अशोकाच्या झाडाला ना फळ ना सावली असा टोला आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी आमदार अमित देशमुख यांचे नाव न घेता लगावला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले, निलंगा मतदारसंघ हा स्वाभिमानी लोकांचा मतदारसंघ आहे. कोणापुढे कधीच झुकला नाही व झुकणार नाही, परंतु काही जण तसा प्रयत्न करीत आहेत.
कमी राहणार नाही, हे देखील आपण आम्ही त्याची ही व्यवस्था करायला सांगतो.
तो प्रयत्न कधीच यशस्वी होऊ दिला जाणार नाही.
आणि
जिल्ह्यावर 2014 पासून निलंगेकरांचेच वर्चस्व आहे.
प्रोत्साहन जे अनुदान आहे आणि विम्याचा विस्तार झालेला आहे, याच्यासाठी जे काही निधी लागणार आहे तोही निधी आम्ही वेगळ्या कोणत्या फंडमधून बघतो, त्याच्यातून आम्ही त्याची तरतूद करून या ठिकाणी तो निधी देण्याचा
लातूरचा विकास केला म्हणणाऱ्यांनी कायमस्वरूपी लातूरच्या प्रश्नाचा पाण्याचा प्रश्न मिटवू शकले नाहीत. आम्हीच लातूरला रेल्वेने पाणी आणले. डोंगरगावच्या बॅरेजमधून दररोज 500 टँकर पाणी लातूरला दिले. एवढेच नाही तर लातूर शहरात उतार्या सुद्धा नव्हत्या, आपणच बांधल्या आहेत असे शेवटी सांगितले. दिनांक 2 सप्टेंबर रोजी मसलगा येथे जनसन्मान यात्रेनिमित्त आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर हे आले असताना मराठ्यांना 50%च्या आतून ओबीसीतून आरक्षण मिळाले पाहिजे अशी भूमिका स्पष्ट मांडण्यात आली व तसेच सकल मराठा समाजाच्या भावना हे निवेदन लहान मुलांच्या हाताने सादर करण्यात आले होते.
कमी राहणार नाही, हे देखील आपण आम्ही त्याची ही व्यवस्था करायला सांगतो. आणि प्रोत्साहन जे अनुदान आहे आणि विम्याचा विस्तार झालेला आहे, याच्यासाठी जे काही निधी लागणार आहे तोही निधी आम्ही जे ज्या कोणत्या फंडमधून भरतो त्याच्यातून आम्ही त्याची तरतूद करून या ठिकाणी तो निधी देण्याचा
यावर बोलताना निलंगेकर म्हणाले, 24 वर्षांपासून निलंग्यात शिवरायांची सर्वात मोठी जयंती आपण साजरी करतो. त्यानिमित्ताने महाराष्ट्रात जे जे नवे ते मी निलंग्यात आणले आहे. भव्य आणि दिव्य शिवरायांची जयंती साजरी केली आहे. मराठा बांधवांच्या प्रश्नांसाठी आपण सदैव त्यांच्या पाठीशी आहे. या राज्यातील पहिला आमदार आहे ज्यांनी मनोज दादा जरांगे यांच्या मागणीला आणि आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे.
कमी राहणार नाही. हे देखील आपण त्यांनी त्याची ही व्यवस्था करायला पाहिजे.
त्यामुळे आपल्यासोबत सदैव राहीन अशी ग्वाही आमदार निलंगेकर यांनी मराठा समाज बांधवांना दिली आहे.
आणि प्रोत्साहन.